प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या भागामध्ये आज आहे चौदा मे आणि शेतकरी मित्रांनो, काल तेरा मे रोजी बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला आहे. मान्सूनपूर्व पाऊस मान्सूनपूर्व पाऊस पडल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या भागामध्ये पाऊस पडलेला आहे आणि ओल बघू शकता बऱ्यापैकी खोल गेलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कापूस लागवड करायची घाई आहे त्यांनी एक जूनपर्यंत, किमान एक जूनपर्यंत तरी लागवड करू नये, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला कापसाचा जो कालावधी आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आपण जर या ठिकाणी मेमध्ये जर कापसाची लागवड केली तर निश्चितच आपलं जे कापसाची वेचणी आहे ती लवकर होते आणि लवकर वेचणी झाल्यामुळे ती वेचणी ही आपली पावसात येत असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये कापसाची लागवड करणार आहोत आणि त्याच्यामध्ये लागवड करत असताना आपण आत्ता जे पाऊस पडत आहेत हे पाऊस आपल्याला एक तणाचं नियोजन करण्यासाठी, म्हणजे आता हे पाऊस पडल्यानंतर आपण जी मशागत केलेली आहे त्याच्यामध्ये तण उगून येणार आहे आणि आपल्या भागामध्ये अतिशय चांगला पाऊस काल झालेला आहे. बघू शकता ओलही चांगल्या प्रकारे खोल गेलेली आहे आणि त्यामुळे आता इथून पुढचे जे पंधरा दिवस आहेत, पंधरा दिवसामध्ये जो पाऊस पडेल तो या ठिकाणी तण उगवण्यासाठी आपल्याला महत्त्वाचा ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कापसाची लागवडीची घाई ही या ठिकाणी आत्ताच करायची नाही आणि आपण कापसाची लागवड ही जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये निश्चितच करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला लागवड करण्यासाठी सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण तूर लागवड ही शेतकरी काही करत आहे. तर तूर लागवड करण्यासाठी आपण या ठिकाणी जे नियोजन असतं ते केलं पाहिजे आणि ज्यांना शक्य आहे, पाण्याची सोय आहे, त्यांनी तूर लागवड केली तरी या ठिकाणी आपल्याला फारसं नुकसान त्या ठिकाणी होत नसतं, उलट फायदाच आपला होत असतो. तुरीची कायिक वाढ ही होण्यासाठी जास्त कालावधी आपण या ठिकाणी बघत असतो की तुरीला जास्त कालावधी लागतो आणि या कालावधीमध्ये म्हणजे इथून पुढे जर तुरीची लागवड जर आपण केली तर निश्चितच त्या ठिकाणी तूर वाढण्यासाठी ही खूप मदत होत असते. आणि कायिक वाढ जितकी जास्त, जितके फुटवे जास्त, तितकं आपलं हे उत्पादन हे वाढत असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुरीची लागवड आपण या ठिकाणी करू शकतो. त्याच्यामध्ये वाण आपण कोणताही घेऊ शकतात. आपल्या भागामध्ये जो चांगला उतारा देतो तो वाण आपण घेऊ शकतो. परंतु कापसाची लागवड हे आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये करायची नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस बऱ्यापैकी जरी झालेला असला तरी याच्यामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अतिशय चांगला फायदा या ठिकाणी होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्याचा प्रश्न आलेला आहे की बेड पाडून तण उगवल्यावर कापूस लावल्यावर कोणते तणनाशक मारावे? तर शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये पेंडामेथिलिन आपल्याला लागवडीनंतर तीन दिवसाच्या उगवणपूर्व तणनाशक आहे आणि ते आपण या ठिकाणी मारू शकतो. आणि उगवण पश्चात आपल्याला जे तणनाशक आहे ती देखील आपण त्या ठिकाणी वीस ते बावीस दिवसानंतर त्याचा वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण लागवड केल्यानंतर पेंडामेथिलिनचा जर वापर केला तर निश्चितच बऱ्यापैकी तणाचा या ठिकाणी कंट्रोल होतं, परंतु संपूर्ण रिझल्ट त्याचे आपल्याला देखील आलेले नाहीत. मागील दोन वर्षामध्ये आपण त्याचा वापर केलेला होता, परंतु म्हणावे तसे रिझल्ट त्याचे हे शेतकऱ्यांना येत नाहीत, आपल्याला देखील आपल्याला देखील आलेला नाही. आणि त्यामुळे निश्चितच या ठिकाणी आपण त्याचा वापर मागच्या वर्षीपासून करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण नियोजन करत असताना आता पूर्ण शेत आपण तयार करून ठेवायचं आहे, कारण की या वर्षीचा मान्सून हा लवकर येणार आहे आणि निश्चितच जो मान्सून आहे तो अंदमानात दाखल झालेला आहे आणि त्यामुळं दहा जून ते पंधरा जून दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. तरी आपण या ठिकाणी शेतीची मशागत राहिलेली असेल तर निश्चितच करून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यावर्षी जी कापसाची लागवड करायची आहे ती घन लागवडीवर आपण व्हिडिओ घेणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी मान्सून वेळेवर असल्यामुळे आपल्याला कापसामधील अंतर हे जास्त घ्यायचं आहे. म्हणजेच आपण जी मागील वर्षी असेल किंवा दोन हजार तेवीस साली असेल तर मान्सूनचा अंदाज बघून आपण कापसामधील अंतर हे घेतलेलं होतं आणि दोन हजार तेवीस साली आपण अडीच बाय एक अशा अंतरावर कापसाची लागवड केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपल्याला अंतर हे जास्त घेणं आवश्यक आहे आणि लागवड ही आपण जूनच्या पहिल्या आठवड्यामध्येच करणार असल्यामुळं या ठिकाणी आपण अंतर हे साडेतीन बाय एक किंवा चार बाय एक असं या ठिकाणी घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कापसा संदर्भातला व्हिडिओ आपण आजच चॅनलवर टाकणार आहोत आणि तो आपण बघावा. वाणाची निवड करत असताना आपल्याला वाण हे आपण या ठिकाणी रिकमेंड करत नाही, परंतु ज्या वाणाला आपल्याला मागच्या वर्षी ॲव्हरेज चांगला आलेला आहे तो आपण वाण त्या जमिनीवर घेतला तर या ठिकाणी हरकत नाही. जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला वाणाची निवड करावी लागते. त्यामुळं कापसाचा कोणताही वाण निवडत असताना आपली जमीन कशा प्रकारची आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर जमीनच त्या ठिकाणी आपली हलकी असेल आणि आपण अंतर जास्त घेऊन जर जास्त कालावधीचा वाण जर निवडला तर निश्चितच उत्पादन कमी होतं. त्यामुळे जमिनीची निवड आणि वाणाची निवड करत असताना आपल्याला त्या ठिकाणी योग्य वाण निवडणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच आपण तो त्या संदर्भातला व्हिडिओ टाकणार आहोत आणि नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.